जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल अशी आशा होती आणि मित्रांनो तसं सोयाबीनचा अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला होता. यासाठी म्हणजे अग्रिम मंजूर केला म्हणजे निश्चितपणे तुमच्या सोयाबीनमध्ये घट झालेली आहे म्हणून त्यामुळे तुम्हाला अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु यावर्षी मात्र बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सोयाबीनचा पीक विमा हा 75% जो पीक विमा आहे तो पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे. फक्त एकाच महसूल मंडळामध्ये पीक विमा देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. 75% जो राहिलेला पीक विमा आहे तो फक्त एकाच महसूल मंडळामध्ये देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. यापूर्वी मित्रांनो 2020चा पीक विमा देऊ म्हणून आपण बऱ्याच न्यूजला याला बघितलेलं असेल की 2020चा जो पीक विमा आहे तो शेतकरी बांधवांना निश्चितपणे देऊ म्हणून असं आश्वासनसुद्धा देण्यात आलेलं होतं, परंतु आत्ता मात्र तसं झालेलं नाही. आणि तसंच यावर्षीचा सुद्धा सोयाबीनचा पीक विमा हा वगळलेला आहे. आणि आता गेल्या 9 एप्रिलपासून मित्रांनो राज्यामध्ये ठिकठिकाणी गारपीट होत आहे. तसंच जिल्हाभरात गारपीट, वादळी वाऱ्यासह शेती पिकाचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. यामध्ये 375 गावे बाधित झालेले आहे आणि 4000 हेक्टरवर शेतकरी बांधवांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की इंद्र कोपला आणि देवेंद्र पावेना हे दैनिक लोकशाहीने प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. तर सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करावं, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की इंद्र कोपला देवेंद्र पावेना अवकाळीने 4000 शेतकऱ्यांचे नुकसान, तर नेत्यांनी 2020चा पीक विमा साठी वाऱ्यावर सोडले, तर यावर्षीचा सोयाबीनचा सुद्धा पीक विमा बीड जिल्ह्यासाठी वगळण्यात आलेला आहे. तर सविस्तर अपडेट आपण आता आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत आठवड्यात 3 व्यक्ती आणि 22 जनावरे दगावली आहेत. यामध्ये जिल्ह्यात एप्रिलच्या ठिकठिकाणी विजेच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस झाला. यामध्ये पिकांच्या नुकसानीबरोबरच जीवितहानी देखील झाली आहे. आठवडाभरात 3 व्यक्ती व 22 जनावरे दगावली आहेत. शिवाय 3 व्यक्ती जखमी झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. तर जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेली गारपीट अवकाळीने 1700 हेक्टरवरील पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील सुमारे 3,750 शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून ते आर्थिक अडचणीत सापडले आहे. 11ही तालुक्यात अवकाळीचा फटका बसला असून 375 गावात पिके, फळबाग, घरे, पशुधन हानी झाली आहे. जिल्हा प्रशासनाने प्राथमिक अहवाल तयार केला असून आणखीही नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. दरम्यान एकीकडे अवकाळीच्या रूपाने शेतकऱ्यावर इंद्र कोपला असताना दुसरीकडे मात्र देवेंद्र सरकार भरघोस मदतीसाठी पावेना असे चित्र पाहावयास मिळत आहे. जिल्ह्यातील बीड, शिरूर, गेवराई, वडवणी, धारूर, माजलगाव, अंबाजोगाई, केज, परळी, आष्टी व पातोदा या 11ही तालुक्यात दिनांक 9 एप्रिलपासून आजपर्यंत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आहे. यामध्ये तब्बल 375 गावे बाधित झाली आहेत. अवकाळीच्या तडाख्याने जिल्हाभरातील तब्बल 1700 हेक्टरवरील पिके भुईसपाट झाली आहेत. अगोदरच शेतकऱ्यांना कोरड्या दुष्काळाने छळले असून यामुळे हातचे पिके गेलेले आहेत. कसेबसे आलेले थोडेफार पिकेही आता अवकाळीने हिरावून घेतले आहेत. तब्बल 3,750 शेतकऱ्यांचे मात्र नुकसान झाले आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघितलेलं की इंद्र कोपला आणि देवेंद्र पावेना हे दैनिक लोकाशाने प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.